नमस्कार मित्रांनो, आज गुरुवार 27 नोव्हेंबर 2024. सध्या महाराष्ट्रात सोयाबीनला काय दर मिळत आहे पाहूयात लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे 34 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3670 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4140 रुपये. पुढील बाजार समिती आहे माजलगाव. आवक आलेली आहे 2952 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4100 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4225 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर. आवक आलेली आहे 122 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3920 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4110 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4200 रुपये. पुढील बाजार समिती आहे पाचोरा. आवक आलेली आहे 1300 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 2500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4200 रुपये. पुढील बाजार समिती आहे सिल्लोड. आवक आलेली आहे 23 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4150 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4200 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव दररोज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.